ते पण घे. हा, मला तर वाटतच होतं की एवढा पॉझिटिव्ह प्रॉब्लेम आहे, पण आमच्या वनजा आईना आम्ही असं काहीतरी.
मग आता इथे इथे ऐक ऐक, इथे असं वाक्य घे, तुम्ही समजताय तसं काही नाही, ती फक्त अशी झाली म्हणून.
हां.
तेच वाक्य थोडंसं या पद्धतीने घे.
तर मला असं म्हणायचं, सीनचा टेक तू असा ठेव की कारण तू शेवटी हिला पण थांबवतोस ना, बरोबर आहे.
हो.
तो ऐसा लगने दे की तू या सगळ्यामध्ये एवढा हर्ट झालायस ना की राधिका गेली, राजेश गेला, you know ये ये भले पेन का ऐसा कोटा ऍक्टिंगला.
हम्म. हम्म.
आता या ह्याचं खरं रूप प्रेक्षकांना माहिती आहे.
हो, पण त्या दिवशी पण तुम्ही तिघं बाहेर गेल्यानंतर मी ती विकेट स्माईल दिलीच होती.
हा, पण प्रेक्षकांना माहिती आहे ना म्हणजे.
हो
हा,
फक्त फक्त त्याच्यामध्ये आहे ना कोरडा राहा त्यांच्या बाबतीत, ते काका वगैरे नको घेऊ, तसं नाहीये.
हो. हां, तसं नाही आहे.
ती जरा हट्टी आहे आणि आम्ही तिला व्यवस्थित सांभाळू, तुम्ही काळजी करू नका.
ओके, रूढ रुखा रूढ.
हा, थोडं रूढ राहा, रूढ राहा, जो आधीच्या सीनचा मूड.
ठीक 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 ठीक.
सो आम्ही आहोत. कारण हे बघ कसं होतं की तुझं रक्ताचं जरी नसलं ना, हिचं पण नाही आहे तसं रक्ताचं, पण नात्यामध्ये आहे ना ही.
हम्म. हम्म. राईट.
सो त्यामुळे आम्ही आमचं बघू, तुम्ही काळजी करायची काही गरज नाही.
ठीक.
या पद्धतीने घेतो आपण.
हा, ठीक. नाही, तसं काही नाही आहे.
हा पुढे.
आनंदी हट्टी आहे जरा. तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही व्यवस्थित नेऊ, बघू तिचं. आम्ही व्यवस्थित तिला घरी नेऊच्या ऐवजी आम्ही व्यवस्थित
अ,
हा,
बघू तिचं.
सुपर्णा व्हीलचेअर घेऊन पुढे जाते, रवी पण जातो. भावनाचा जीव कासावीस होतोय. श्रीनिवासला वाईट वाटतंय. आनंदी मागे वळून बघते. भावना आई, पण भावना येतच नाही म्हणून ती उतरते आणि पडते. आनंदी असं म्हणून तिच्या जवळ मी जाते.
तू येतेस तोपर्यंत ही उचलून अशी ठेवते. गप्प बस, गप्प बस.
अच्छा, ओके.
काय चाललंय माझं?
गप्प बस, खूप झालं तुझं. काय मगापासून आई आई लावलंय हा?
तू आधीच तिने हात उचलला, पकड.
सुपर्णा उभं राहून आनंदीवर हात उचलते, भावना तिचा हात पकडते,
आई आई लावलंय हा, म्हणून मी हात उचलते ना तिच्यावर.
हम्म.
म्हणजे आई काय आई आई चालले तर गप्प बस नाही तर.
काय आई आई चालले तर गप्प बस नाही तर ना.
हे बघा, आनंदी मला आई मानतात.
इथे इथे फर्म राहा असं.
आनंदी मला आई मानतात आणि मी श्रीकांतच्या आईंना शब्द दिलाय की काहीही झालं तरी मी आनंदींना एकटं सोडणार नाही. त्यामुळे आनंदी माझ्या बरोबर येईल.
सुपर्णा असा हात सोडते, मग हात जोडून तिला विनंती करते.
प्लीज प्लीज त्यांच्यावर कुठली जबरदस्ती करू नका.
रडू नकोस ना इथे, इथे रडू नकोस,
बरं,
सुपर्णा
रडू नको. रिक्वेस्ट होती फक्त.
प्लीज त्यांच्यावर कुठली जबरदस्ती करू नका.
सुपर्णा भावनावर चिडते, ती तिच्या अंगावर धावून जाणार तोच रवी तिला अडवतो, नजरेने सांगतो की जाऊ दे.
आई, मला कळतंय मी खूप विचित्र कंडिशन आहे. जे काही झालं त्यातून मला सावरायला वेळ लागतो.
कंडिशनच्या जागी परिस्थिती घेणार.
ते वाक्य काहीतरी वेगळं आहे.
दुसरं कोणीतरी असं घेते.
आई, मला कळतंय परिस्थिती खूप विचित्र आहे. जे काही झालं त्यातून सावरायला मला वेळ लागेल, पण आनंदींना दुसरं कोणीतरी असं माझ्यापासून लांब घेऊन जात मला नाही सहन होत. त्या मला आई म्हणताय आणि मी मात्र त्यांना एकटं सोडू कसं जमेल मला? आई, बाबा, आनंदींना मी आपल्या घरी घेऊन येऊ?
असं केलं तर, कारण तिने परमिशन मागितली मुलगी म्हणून की आपण एक अजून एक माणूस आपण घरात आणतो. सो तुमचं पण ते जे पुढे जाऊन तुम्ही तिचे ते लाड करणं म्हणा किंवा तिची काळजी घेणं, तुम्ही पण दोघे.
पण आत्ता तो इतका मोठा डिसिजन आहे हा, कोणाची तरी मुलगी आपल्याला आणायची, हिचं लग्न नाही झालंय, पुढे हिला लग्न करायचंय, सो मग ही जबाबदारी म्हणून एक इतके दिवस आपण प्रत्येक वेळेला आपण एकमेकांना विचारतो ना सगळं करताना आपण करतो.
हा, एक एक घेऊया तो मग लुक तो. मग तो एक लुक उचलेल, कडेवरती घेतलं तिने.
हा हा
आई, मला माहिती आहे की परिस्थिती खूप वाईट आहे, या परिस्थितीतून सावरायला मला वेळ लागेल, पण या छोट्या जीवाचं काय? आणि मला नाही ते सहन होते की माझ्यापासून तिला कोणीतरी लांब नेत आहे. दुसरं कोणीतरी घेऊ नको, कारण ते तिला आणखी त्यापेक्षा कोणीतरी लांब नेते याच्यामध्ये थोडंसं भावना ती नाही ना, ती हर्ट नाही करणार. सो हिला कोणीतरी माझ्यापासून लांब नेते. सो मला असं वाटतं की हिला आपण, यांना आपण आपल्या घरी घेऊन जाऊया. सो तुमचेही डोळे पाणावले असतील आणि त्या ह्याच्यात तुम्ही डिसिजन दिला असं मला वाटतंय. बाकी बघू तिथे काय होतंय.
हा नाही म्हणजे व्हिज्युअली दोघांनी एकत्र मान हलवली तर पोहोचू शकतं ते लोकांपर्यंत
हा, नाही नाही,
तिला आणायला
की they are in sync
एकत्रच,
पाच मिनिटावर जबाबदारी
together.
सेपरेट क्लोज नसेल याच्यामध्ये, तो मला पटणार पण नाही.
हा, सेपरेट झालं तर मग कळणार नाही पहिला कोणी होकार दिला किंवा काय.
म्हणजे आनंदी
क्लोजेस कुठले?
म्हणजे तुम्हाला साध्य करायचं की एकत्र good people
हा,
काय नाही, आपण तिला मी
will always decide on the same thing
yes,
पुस्तकाने आणलं तिथे नाही आणलं.
तसं.
कॉज we R सांगितलं.
नाही नाही, अं, त्यांनी सांगितलं ना आधीच ती उचलून आमच्याकडे,
भावना तुला सोडणार नाही.
आधीच उचलून घेतलंस तू, तू तिथेच तिची कस्टडी घेतलीस असं आपण रजिस्टर करूया ते, कारण ते बोलणं त्याच्यापेक्षा ती तुझ्या कडेवर आहे.
मतलब वो मोमेंट पे ना, मैं ती ती- तेव्हा उचलेल जेव्हा ती आई वडिलांची परमिशन काढायला की can we take this decision,
हा हा हा.
okay.
तेव्हा उचलायची. तोपर्यंत ती खुर्चीतच आहे ना, त्या खुर्चीत आहे, ही प्रॉब्लेम तिच्या जवळ बसली और व्हॉटएव्हर.
इथेच
हा, जिथे तू त्यां- आमच्याकडे घेऊन येतेस.
म्हणजे मी विचारलं की कसं हिला मी एकटं सोडू आणि मी तिला उचललं. आई बाबा, मी आनंदाला घेऊन.
हा.
ये चलेगा ऐसा?
मी
मेरे को वापस दो.
मग तू ठरव.
क्या चाहिए? पेपर.
चल.
मी आज पावणे दहा.
अच्छा, काय ट्रॉफिक वगैरे नाही ना?
तीन वाजून दहा मिनिटांनी पोहोचेल.
हो.
Oh my God. चालवणार का अशी अशी चालवणार? अशी अशी चालवणार. पण असं स्टेअरिंग असेल तर तू समोर कसं बघणार? असं ठेव ना, म्हणजे समोर बघता येईल तुला. आणि मग ब्रेक कसा दाबणार तू पायाने? हा ब्रेक आहे आणि मग तो ऍक्सिलेटर, मग पुढे जायचं असेल तर ऍक्सिलेटर, मग पडशील ना, मग टेकणार कशी? छू काय डॉग का रे आपलं? काय लावलंय त्यांनी आतमध्ये तुला?
दाबून बघ ना, असं असं करून बघ ना.
बघ तू दाबून बघ. प्लास्टर लावलंय.
Best.
Rest is the best in the world.
तोंडाला पण काय नाही लावलं तुझ्या प्लास्टर? काय ते तुला विचारतो मी, काय आहे?
मी विचारते का झालं?
तू काहीतरी सांगत होतीस मला इंग्लिश शब्द, ते मला कळलं नाही.
मी बोलली, मी म्हणाली
म्हणाली. हा
की असं म्हणली काय?
हा तुला तरी कळलं का तू काय म्हणालीस ते?
मी म्हणाली की
की कोणाची की?
माझी की डोक्याची की.
तुझी की आहे? तुझी की आहे?
हा.
बेस्ट. ऑफ कशी होते सांग बरं मला.
पीक पीक.
पीक पीक असा आवाज पण येतो, पण चावी फिरवताना आवाज नाही.
माझा हा.
तू व्हॉइस कमांड वर चालते. ओ my God, oh best
मी जेवण बिवण नाही करत, मी चार्जिंग वरती चालते आणि मोबाईल वरती चालते.
best. साधारणतः साधारणतः तसंच असतं लहान मुलांचं, हे मला कळलेलं आहे तुझ्याकडे बघून. हम्म, त्या दिवशी जे काय तू आईला जेवताना त्रास दिलेला आहेस.
आ?
अं?
कसला त्रास?
एक मिनिट, कोण इकडे तिकडे नाचून जेवत होतं आणि एका ठिकाणी बसत नव्हतं?
कधी
उगाच डोळे इकडे तिकडे नाही फिरवायचे.
कधी?
प्लीजच मी तुला म्हंटल बस इथे एका ठिकाणी, काय इकडे तिकडे फिर तू.
मी बसली, मी बसली.
त्याच्यानंतर तोपर्यंत अर्ध जेवण झालं होतं.
हा ते मी हा ते मी तर मी खेळत खेळत, मी लहान आहे ना, तर मी खेळत खेळत थोडं खा.
हा, म्हणजे त्याच्याबद्दलच म्हणतोय मी. तू डिसाईड करते. एक बार बोलते, एकदा म्हणते तू मोठी आहेस, एकदा म्हणते मी लहान आहे, असं नाही करायचं.
मी लहान आहे बाबा,
कम असं असं तुला सोयीस्कर रित्या मोठं आणि लहान वाटतं.
लहान.
डन आहे.
हा.
ठीक. लहान मुलांनी शांत बसा, शांत बसायचं.
ओम.
हो माय गॉड.
Oh my God.
अशी ही आमची आनंदी, ही आम्हाला सतत निरुत्तर करत असते, पण ही फार गोड आहे.